पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
पुढं दुसरं कुठलं येते?
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी साठी आले मना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले
पुढं तिसरं गाणं. अमृता, कुठलं येते गाणं तुला?
अं, एक होती भेंडी रे, एक होती भेंडी तिला
अगं माझं गाणं कशा म्हणते माझं आहे ते. एक होती वेणी, ती आली शेणी, शेणी गेली दूध, मेंढी घेतली रुसू.
भेंडी तिला भेंडी
पुढं अजून कुठलं गाणं येते?
ते ते कुठलं सांग?
तबलीत.
ते
टी व्हीतली कुठली येतात?
ते भेटलं नाही, ते मोबाईल मधलं.
बरं, चालेल, मोबाईलमधलं.
आणि ते कसलं
दांडा.
पुरी पुरी जरा जपून दांडा धर, पुरी जरा जपून दांडा धर.
हां, शिट्टी.
शेती आली गाडी सुटली, शेती आली गाडी सुटली,
सुटली पडली सुटली पदार.
झालं शेता गाडी सुटली.
पुढं अजून कुठलं येते? अगं, मगाशी छान छान म्हटली होतीस की.
या चिकना लपड्याला तोडून पाहते ग,
ग तुला झापूक झुपूक वाज वाजत राहते ग.
तिला तर झापूक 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 झुपूक वाजत राहते ग.
अरे चिकनाला पड्याला अरे कोण पाहते ग, तिला ते झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
राहते ग.
पुढं अजून?
गणपती गणपती गजानना लवकर या भोजना, गणपती आमचा सुंदर सोनियाचा उंदीर, आसन केले कमळाचे दूध
वेळेला लवकर भोजना नवलांचा नर सोनियाचा उंदीर आसन केले कमळाचे फुलं वाढले भक्तीचे उत्सव काय करावे अवघे दुरून जय रघुवीर समर्थ. धुवात पाय चला भोजनाला,
असं निघतंय.
ए तुम्ही मांडी घाला.
खाऊ वाढायचा आता बसा गोल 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 गोल.
हो.
बरं, अजून कुठलं गाणं येते मोबाईलमधलं? अजून कोणतं गाणं येते तुला मोबाईलमधलं? अजून येतात ना गाणी भरपूर सारी, म्हणत होतीस की मगाशी छान छान गाणी.
काय? ते ते मामाच्या मोबाईल मध्ये लावलेलं ते.
हां, म्हणजे जा म्हणजे.
टेंगे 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 टेंगे
टेंगे टेंगे.
हम्म, बर, बस आता अजून कोणतं? गडू.
गुळूला पाणी देऊन,
गडुलाचं पाणी देऊ.
पाणी पाणी नेऊन.
गडुळाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तू का ग खवळलं?
गुळूला.